जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरात संत सावतामाळी पुतळ्याचे थाटामाटात तनावरण परिसर भक्तीमये तळोदा शहरात माळी समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी सावतामाळी महाराज यांच्या पुतळ्याचे हातोडा रोड येथे मोठ्या उत्साहात अनावरण करण्यात आले या शुभप्रसंगी काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता ज्यात महिला व मुलींनी डोक्यावर कळस घेतले होते तसेच भगवान श्रीराम लक्ष्मण आणि सीतामाईचा जीवन देखावा हे विशेष आकर्षण होते मिरवणुकीची सुरुवात सावता भवन माळीवाडा येथून माळी समाजाचे अध्यक्ष अनिल माळी यांच्या हस्ते झाली ही मिरवणूक हनुमान मंदिर स्मारक चौक मार्गे भगवान बिरसामुंडा चौकापर्यंत पोहोचली जिथे आमदार राजेश पाडवी यांनी बिरसामुंडा यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीत सहभाग घेतला त्यानंतर मिरवणूक स्मारक चौक आनंद चौक ताकाशेट गल्लीमार्गे सन सावतामाळी चौकात पोहोचली जिथे आमदार पाडवी यांच्या हस्ते संत सावतामाळी यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले तसेच येणाऱ्या जुलै तेवीस रोजी संत सावतामाळी यांची पुण्यतिथी असल्याने समाजामार्फत रक्तदान शिबिर ठेवण्यात आले या शिबिरात अनेक दात्यांनी रक्तदान केले ते उशिरापर्यंत सुरू होते मागील अकरा वर्षांपासून दरवर्षी संत सावतामाळी यांच्या पुण्यतिथी निमित्त समाजामार्फत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते गेल्या अकरा वर्षात सत्तावीसशे ब्लड बॅग रक्तदान करून एक अनोखा विक्रम समाजाने नोंदविला असून सर्वांसमोर आदर्श ठेवला आहे या कार्यक्रमाला तळोदा शहरातील विविध समाजांचे अध्यक्ष आणि मान्यवर उपस्थित होते भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशिकांत वाणी नंदुरबार माळी समाज अध्यक्ष व भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी कॉलेज ट्रस्ट अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष भरत माळी पीपल्स एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष लक्ष्मण माळी संजय माळी गौरव वाणी शिरीष माळी जितेंद्र सूर्यवंशी यांच्यासह शहादा शिरपूर अमळनेर चोपा लासूर अडावत तसेच विविध गावांमधील माळी समाज अध्यक्ष सदस्य तसेच तळोदा येथील माळी समाज अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव आणि सर्व पंच सदस्य उपस्थित होते या सोहळ्यासाठी हजारोच्या संख्येने महिला पुरुष लहान मुले आणि मुलींनी हजेरी लावली ज्यामुळे कार्यक्रमाला भव्य स्वरूप प्राप्त झाले तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार